क्या नाम है आपका और क्या हुआ है?
अखिलेश मौर्य, शांति देवी मौर्य का ऑपरेशन करने का, वो पथरी का ऑपरेशन करने का था, तो मेरे को सुबह से नहीं आने दिया। उसके बाद में 3 बजे ऑपरेशन करना चालू कर दिए, बकील ऑपरेशन हुआ ही नहीं। सुई इंजेक्शन से उसका मौत ले लिए।
तो ऑपरेशन किया नहीं ऐसा?
ऑपरेशन नहीं हुआ है, इंजेक्शन दिया।
सिर्फ इंजेक्शन दिया उसके बाद? तो अभी क्या मांग है आपकी?
बोल रहे गुटखा खाते थे, गुटखा नहीं बताया, तो बताया था गुटखा खा रही है, तभी भी ऑपरेशन इंजेक्शन मार दिए, मौत हो गया उसमें।
क्या मांग है आपकी?
क्या मांग मेरा है? मेरा मांग वही रहेगा तुम।
कार्रवाई की मांग रहेगी आपकी?
हाँ, कार्रवाई करा मांग रहे
किस पे कार्रवाई होनी चाहिए?
डॉक्टर पे।
प्रमोद चौहान है। अखिलेश मौर्य मेरे अच्छे फ्रेंड है। उन्होंने अपनी वाइफ को लेकर आया था फ्राइडे में ऑपरेशन के लिए, पथरी के लिए ऑपरेशन के लिए, बरोबर है। और उनके पेट में 2 महीने का लड़का था, तो उन्होंने 3 दिन हम लोग को घुमाया कि ऑपरेशन होगा। तो आज का डेट था मंडे का, उन्होंने बोला मंडे को 3 बजे हम लोग ऑपरेशन थिएटर में मिलेंगे, तो ऑपरेशन करेंगे। तो हम लोग को 4 बजे हम लोग को जाने दिया नहीं उन्होंने, बोला अभी नहीं, ऑपरेशन होने के बाद बुलाऊंगा। बाद में हम लोग जबरदस्ती कि हमको मिलने दो, हम लोग को ऑफिस में लेके बोले, उनको हमने भूल का इंजेक्शन दिया है और उन्होंने तंबाकू खाते उनकी जान गई। और प्रशासन से यही मांगे मेरा जज हॉस्पिटल में उसका पोस्टमार्टम हो और उनके घर वालों को न्याय मिलना चाहिए।
महापालिकेचं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये शांतीदेवी मौर्या हिचं आज डॉक्टरांमुळे मृत्यू झालेला आहे. ऑपरेशनला जात असताना इंजेक्शन दिल्यानंतर तिचा मृत्यू झाला आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची ICUची व्यवस्था नसतानाही डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. यासाठी माझी मागणी असेल की डॉक्टरांना कठोर कारवाई व्हावी आणि यांचं पोस्टमॉर्टम जे होईल ते जे जे हॉस्पिटलमध्ये व्हावे अशी आम्ही मागणी करत आहोत.
क्या नाम है आपका और क्या हुआ है?
अखिलेश मौर्य, शांति देवी मौर्य का ऑपरेशन करने का, वो पथरी का ऑपरेशन करने का था, तो मेरे को सुबह से नहीं आने दिया। उसके बाद में 3 बजे ऑपरेशन करना चालू कर दिए, बकील ऑपरेशन हुआ ही नहीं। सुई इंजेक्शन से उसका मौत ले लिए।
तो ऑपरेशन किया नहीं ऐसा?
ऑपरेशन नहीं हुआ है, इंजेक्शन दिया।
सिर्फ इंजेक्शन दिया उसके बाद? तो अभी क्या मांग है आपकी?
बोल रहे गुटखा खाते थे, गुटखा नहीं बताया, तो बताया था गुटखा खा रही है, तभी भी ऑपरेशन इंजेक्शन मार दिए, मौत हो गया उसमें।
क्या मांग है आपकी?
क्या मांग मेरा है? मेरा मांग वही रहेगा तुम।
कार्रवाई की मांग रहेगी आपकी?
हाँ, कार्रवाई करा मांग रहे
किस पे कार्रवाई होनी चाहिए?
डॉक्टर पे।
मनोज जी, काय सांगाल?
आज या ठिकाणी शक्तिधाममध्ये महापालिकेचं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये शांतीदेवी मौर्या हिचं आज डॉक्टरांमुळे मृत्यू झालेला आहे. ऑपरेशनला जात असताना इंजेक्शन दिल्यानंतर तिचा मृत्यू झाला आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची ICUची व्यवस्था नसतानाही डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. यासाठी माझी मागणी असेल की डॉक्टरांना कठोर कारवाई व्हावी आणि यांचं पोस्टमॉर्टम जे होईल ते जे जे हॉस्पिटलमध्ये व्हावे अशी आम्ही मागणी करत आहोत.
काय बैठकीमध्ये चर्चा झाली, कुठल्या कुठल्या विषयावर चर्चा करण्यात?
आदिवासी भागमध्ये जो आपले 112 आदिवासी गाव आहे, पाडे आहेत, त्या ठिकाणी जो 21 प्रकारचे योजना जो भारत सरकारने म्हटलेलं आहे त्याला व्यवस्थितपणे राबवायच्या. त्याच्यामध्ये घरकुल आहे, रस्त्याचे आहे, पिण्याच्या पाणीचा विषय आहे, गॅसचे कनेक्शन आहे, विद्युत जोडणी आहे, अंगणवाडीची सेवा आहे, शाळा आहे, त्या ठिकाणी जो पोषण आहार आहे, त्याच्याशिवाय डिजिटायझेशन आहे, त्या शाळेमध्ये डिजिटायझेशनचा विषय असेल, मोबाईल नेटवर्क कनेक्टिव्हिटीचा विषय असेल, या पद्धतमध्ये जो विभिन्न प्रकारचे योजना, महिला बचत गट आहे, शेतकरींचे गट आहे, शेळीपालन, मत्स्यपालनच्या योजना असेल, या सगळ्या प्रकारच्या योजनाच्या आज जो आदिवासी गावासाठी जो या प्रधानमंत्री महोदयांचे जो योजना या ठिकाणी आलेली आहे त्याच्या या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदयांनी आढावा घेतला. त्याच्यामध्ये सगळे विभागाला यादी वगैरे आता देण्यात आलेलं आहे. 25 एप्रिलपर्यंत त्याची तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यता करून विभिन्न निधीसाठी मागणी करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचे निर्देश सन्माननीय मंत्री महोदयांनी दिलेला आहे. त्याप्रमाणे सगळे विभाग, त्याच्यामध्ये वन विभाग आहे, जिल्हा परिषदचे विभिन्न विभाग आहे, कृषी विभाग आहे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनाचे अभियंता महोदय आहे, प्राणी पुरवठाचे अभियंता महोदय आहे, त्या सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये कारवाई करण्याची म्हणजे शब्द दिलेला आहे आणि लवकरात लवकर याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपण म्हणजे मेहनत घेऊन याचा प्रश्न सोडवणार.
बोला.
अमरावती गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळ अंतर्गत बुलढाणा म्हाडा कॉलनीमध्ये अनेकदा अस्वल, रानडुकर, बिबट्या यासारखे हिंस्र प्राण्यांचा प्रवेश होतो. या ठिकाणी या परिसराला एकाच बाजूने भिंत आहे. वास्तविक पाहता हा परिसर अजिंठा डोंगर रांगेत दरीला लागून असल्याने या ठिकाणी जर परिपूर्ण भिंत असती तर अशा प्रकारच्या धोक्यापासून स्थानिक नागरिकांचं संरक्षण होऊ शकते आणि म्हणून संबंधित विभागाने या परिसराला परिपूर्ण भिंत कशी करता येईल असा प्रयत्न करणे, अशी कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि स्थानिक नागरिकांनी विशेषतः आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण आपलं संरक्षण हे आपल्या हाती आहे. तेव्हा नागरिकांनी आपल्या मुलांचं आपलं संरक्षण करण्यासाठी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक वाटते.
नमस्कार, दीपक दातीर, मी म्हाडा कॉलनी इथला रहिवासी आहे. काल रात्री साधारण 8:30 ते 9च्या वेळेला जेवण झाल्यानंतर मी खाली फिरण्यासाठी आलो आणि आमच्या बी विंगमधून खाली उतरल्यानंतर मला समोर असं वाटलं की बुवा म्हैस धावते का किंवा का डुक्कर वगैरे आहे का. तर माझं अचानक त्याच्याकडे लक्ष गेलं, पण मी निरखून बघितलं असता ते मला अस्वल जाणवलं. तर मी आरडाओरड केली. तिथं बसलेले काही म्हणजे आपले नागरिक शेजारी पण होते, त्यांनाही पटकन सावध केलं. आणि इथं काही महिला बसल्या होत्या, मुलं खेळत होते ग्राउंडमध्ये, त्यांना आतमध्ये घेतलं. त्याच्यानंतर इकडे ए आणि आपलं सी आणि डी विंगमध्ये मुलं बाहेरच खेळत होते. धावत येऊन मी त्यांना बाजूच्या वाड्यामध्ये घातलं. काय माझा नागरिकांना आणि आपल्या म्हाडामधले जेवढे पण आपले राहणारे इथले आपले नागरिक आहेत यांनी एक सावधगिरी बाळगावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि ते <clears throat> वन्यजीव आहे, ते पाण्याच्या शोधामध्ये, अन्नाच्या शोधामध्ये ते वरती येणारच आहे. ते अन्नाच्या शोधामध्ये, पाण्याच्या शोधामध्ये वरती येणारच आहे. शेवटी आपण त्यांच्या दाराजवळ येऊन बसलेलो आहे. काय तर आपल्यापासून त्यांनाही इजा नको आणि त्यांच्यापासून आपल्यालाही इजा नको. या दृष्टिकोनातून आपण एक काम करावं की संध्याकाळच्या वेळेला किंवा इकडे फिरणारे जे लोक येतात सकाळी किंवा संध्याकाळी, त्यांनी एक सावधगिरी बाळगावी. काय कारण प्रत्येक वेळेस शासनच आपल्या पाठीमागे उभं राहील असंही काही होणार नाही. काय आणि शासनाने आपण बी शासनाकडे अपेक्षा करणे काय त्याच्यापेक्षा आपण आपली सावधगिरी जर बाळगली तर ते योग्य राहील. काय आणि एक इथे आमच्या भिंतीजवळ एक मोठा खड्डा आहे. काय तर तो खड्डा बुजलेला नाही, त्याच्यामधून पावसाचं पाणी वाहत जाते नेहमी पाऊस आल्यानंतर. तर माझा एक असा अंदाज आहे की त्या छिद्रामधूनच ते अस्वल बाहेर आलेलं असावं. काय असं.
थांबा 2 मिनिटं.
ऑनलाईन भेटेल सर.
अच्छा है कवर. येस सर, मस्त आहे.
मस्त सर, आकर्षित.
जसं जेलमधनं तुमचा दोन हात वर तो.
हा. हे पण आहे का ते?
विकासाच्या नावाखाली कायद्याचा दंडोका दाखवून शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेण्याचं काम राज्य सरकार करतंय. शक्तिपीठ महामार्ग हा त्यातलाच एक प्रकार आहे. कारण या शक्तिपीठ महामार्गाच्या एकूण खर्चाच्या 86,000 कोटी रुपयापैकी 50,000 कोटी रुपये हे भ्रष्टाचारामध्ये जाणार आहेत. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पहिल्यांदा शक्तिपीठ महामार्ग करणार असल्याचं घोषणा केली. अनेक लोकप्रतिनिधींचा सुद्धा त्याच्यामध्ये हिस्सा आहे, अनेक राजकीय नेत्यांचा हिस्सा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं कुणी बोलायला तयार नाही. विकासाला आमचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून विकास करू नका एवढंच आमचं म्हणणं आहे.
2022 साली तत्कालीन महाविकास आघाडी सरकार असताना जी कायद्यात दुरुस्ती झाली, त्या दुरुस्तीमुळं 1956च्या कायद्यानुसार कवडी मोल किमतीनं सरकार ही जागा घेणार आहे. आणि अफवा अशा पसरवल्या जातात की ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला पैसा मिळाला तसा कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत, हे साफ खोटं आहे. दुसरी गोष्ट, खरीप हंगाम संपून 3 महिने होऊन गेले तरी अजून शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळालेले नाही. सोयाबीन हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये विकावं लागलं. महायुती सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला मतं द्या, आमचं सरकार आलं तर तुमचा सातबारा कोरा करतो असं आश्वासन दिलं. पण ही सारी आश्वासनं त्यांनी अरबी समुद्रात बुडवली आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीमागं जप्तीच्या वसुल्या सुरू झालेल्या आहेत. सरकारनं कबूल केल्याप्रमाणे कर्जमाफी जाहीर करावी, अन्यथा मंत्र्यांना आता आम्ही दिलं सोडणार नाही, ही भूमिका कुठेतरी शेतकऱ्यांनी घ्यावी लागेल. या सगळ्याचा विचार करून पुढील आंदोलनाची घोषणा करण्यासाठी एकविरा देवी संस्थान हिवरा संगम तालुका महागाव या ठिकाणी 9 एप्रिलला सकाळी 11 वाजता एक व्यापक शेतकऱ्यांचा मेळावा बोलवलेला आहे. मी स्वतः या मेळाव्याला येणार आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येनं या मेळाव्याला या. आपल्याला आपली जमीन वाचवायची आहे. सोयाबीनमध्ये जवळपास 13,000 कोटी रुपयाचं आपलं नुकसान झालेलं आहे, ते वसूल करायचं आहे आणि त्याचबरोबर विम्याचे हक्काचे पैसे आपल्याला मिळवायचे आहेत. लढल्याशिवाय काही मिळत नाही, भांडल्याशिवाय काही मिळत नाही आणि म्हणून सगळे जर मिळून एक दिलानं लढूया, भांडूया. या मेळाव्याला तुम्ही मोठ्या संख्येनं या, एवढीच विनंती करतो.
महानगर गॅसचे कामं सुरू आहे, बरेचसे त्यांनी कामं करून रस्ते तसेच ठेवण्यात आलेले आहेत, काय सांगा?
नाही, महानगर गॅसला आता आपण महानगर गॅस, जिओला आपण मोठ्या प्रमाणात परवानग्या दिलेल्या आहेत. त्यांनी एक्सकवेशन केल्यानंतर ॲक्च्युली ते रिफिलिंग करायची जबाबदारी केडीएमसीची असते, कारण आपण त्यांच्याकडून तसे चार्जेस भरून घेतो. तर कुठल्या रस्त्यावर राहून गेलं असेल तर मी एकदा चेक करते आणि प्रायोरिटीवर भरून घेते.